सुरू करायचं. अर्चना अंकुश पोटभरे यांच्या गट नंबर 423मधील 2-2.5 एकर ऊस, 1 हेक्टर ऊस पूर्ण जळाले आहे. या वीज महामंडळाच्या हलगर्जीपणामुळं विद्युत तारा अतिशय ढिल्ल्या असल्यामुळं शॉर्ट सर्किट होऊन ऊसाचं पूर्णतः 2.5 एकरचं पूर्णतः नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर ऊसा गावातील ग्रामस्थ 100-150 ग्रामस्थ त्या ठिकाणी येऊन आग विझवण्याचं काम त्या ठिकाणी केल्यामुळं थोडाफार प्रमाणामध्ये ऊस त्या ठिकाणी वाचला. बाकी संपूर्ण 2 एकर ऊस जळून त्या ठिकाणी खाक झालेला आहे. तरी त्याची सर्व वीज महामंडळाने त्याचं त्या ठिकाणी निरीक्षण त्या ठिकाणी करून नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी करावेत अशी त्या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर कारखान्या ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्यावर कारखान्याची त्या ठिकाणी नोंद त्या ठिकाणी असल्यामुळं साखर कारखान्याने त्वरित त्या ठिकाणी तोड देऊन ऊसाची त्या ठिकाणी विल्हेवाट त्या ठिकाणी लावावी अशी त्या ठिकाणी विनंती त्या ठिकाणी करतो.
तारी चिपकली आहे मागली पर.
आम्हाला.